दुर्गा महिला मंडळ नवरात्र उत्सवानिमित्त संजना आई पाटील किन्नर आखाडा महामंडलेश्वर उत्तर महाराष्ट्र यांच्या हस्ते दुर्गा महिला मंच आरती संपन्न झाली. यावेळी संजना आई पाटील यांचे माजी नगरसेविका पूनम दिगंबर मोगरे यांनी ओटी भरून आशीर्वाद घेतले. नवमी दिवशी नवरात्र उत्सवानिमित्त महिलांनी 9 ओटी भरून त्यांचे आशीर्वाद घेतले. कैलासवासी दत्ताजी मोगरे प्रणीत दुर्गा महिला मंच यांच्या भव्य दांडिया आणि गरबा आयोजन 9 दिवस करण्यात आले होते. फक्त महिलांसाठी दांडिया आणि गरबा येथे नियोजन असल्यामुळे सर्व आलेल्या देवी भक्तांचे दिगंबर मोगरे आणि माजी नगरसेविका पूनम दिगंबर मोगरे यांनी हार्दिक स्वागत करून 9 दिवस रोज नवीन उपक्रम राबविले. फक्त महिलांसाठी असल्यामुळे विविध मान्यवरांच्या हस्ते आरती संपन्न झाली. त्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे, आमदार राहुल ढिकले, शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, संजना आई पाटील किन्नर आखाडा महामंडलेश्वर उत्तर महाराष्ट्र, राष्ट्रवादी काँग्रेस युवक शहराध्यक्ष अंबादास खैरे यांना दुर्गा महिला मंच नवरात्र उत्सवाला हजेरी लावत उत्सवात सहभाग दर्शविला.
कोल्हापूर हे जी महिला वर्ग आहे ना, तुमच्या आशीर्वादासाठी खूप उत्सुक असतात नाही का. मला भरपूर महिलांचे फोन येतात का तुझं दादा माग कधी येणार आहे? म्हणजे विचारलं नाही तर 100 महिलांचे मला वैयक्तिक फोन येतात, हिला येतात ते वेगळे. इतकं प्रेम तुम्ही आमच्या सगळ्या माता बहिणींना दिला, आशीर्वाद पण तेवढेच द्या.
कोणालाही काही धार्मिक घरात काही असं वाटतंय तर माणसा आशीर्वाद घ्या, बघा तुमचं पुढचं आयुष्य कसं जाईल. सगळ्यांना विनंती आहे, देव जगामध्ये आहे, जो दगडामध्ये देव आहे ना, मी म्हणत नाही का मी त्याला मानत नाही, मी त्याला मानतो, पण मी त्याला कधी बघितलं नाहीये. पण हे जे साक्षात मानव रूपामध्ये जे मी देव बघितले, हे असे देव आहेत जे आपल्या आयुष्याचं कल्याण करतील. अशा देवांवरती प्रेम करा, तुम्हाला तुमच्या मुला परिवाराला कुठल्याच गोष्टीचं संकट येणार नाही, कसली कमतरता भासणार नाही. बस एवढंच सांगतो. मा धन्यवाद. असेच आशीर्वाद कायम माझ्यावरती आमच्या माता भगिनीवरती असू द्या.
जय शंकर, जय शंकर, जय माता दी. सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही सगळे इतक्या छान, इतकं सुंदर दिसताय. म्हणजे प्रत्येक जण एक दुर्गा आहे, जगदंबा आहे, माता आहे. सगळ्यांना या सगळ्या सासूबाईच्या स्त्रिया असतील, त्यांच्याकडे सासरा असतील, काही लेकींच्या घरी आई असतील, पण तुमच्या घरात जी आई ही आधी सगळ्यात आधी ती आदिमाया शक्ती, ती दुर्गा, आधी तिची सेवा करा. मग जगदंबेची तुम्हाला कधीही ती तुमच्यासाठी प्रसन्न असते. जय जगदंबे, जगदंबे सगळ्यांचं कल्याण करो.